विशाळगडावर यासीन भटकळ का आला होता, कोणाकडे राहिला होता याची चौकशी केली जाईल. तो आला होता हे माहिती असूनही पोलीस का गप्प राहिले याचीही चौकशी केली जाईल, असं मत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलंय. यासीन भटकळ हा दहशतवादी संघटना असलेल्या इंडियन मुजाहिद्दीनचा सहसंस्थापक होता.
माझ्या पुरोगामित्वावर प्रश्न उपस्थित करताय, मात्र विशाळगडावर यासीन भटकळ राहिला होता हे तुम्हाला दिसत नाही का? अशा पद्धतीने संतप्त प्रतिक्रिया संभाजीराजे देत आहेत ह्या सगळ्या विषयावर कुठंतरी.
तर यासीन भटकळ प्रकरण हे कालच आम्हाला कळालं.
हं.
त्याचीही अधिक चौकशी केली जाईल. तो कुठं राहिला होता, का राहिला होता, कुणाच्यात राहिला होता, मग ही माहिती असती तर पोलीस का गप्प बसते, ही माहिती घेऊ आपण.
तर विशाळगडावरती यासीन भटकळ का आला होता, कोणाकडे राहिला होता याची चौकशी केली जाईल आणि तो आला होता हे माहिती असूनही पोलीस का गप्प राहिले याचीही चौकशी केली जाईल, असं मत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलंय. यासीन भटकळ हा दहशतवादी संघटना असलेल्या इंडियन मुजाहिद्दीनचा सहसंस्थापक होता आणि तो विशाळगडावरती आला होता अशी चर्चा आहे.